हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अडतीस साईज boatneck ब्लाऊजची फोर टक्स ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची हे बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे बघा. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर इथं बघू शकता ब्लाऊजचे पीस आणि अस्तर मी घेतलेला आहे. तर ब्लाऊजचे पीस आपण साईडला ठेवूयात आणि अस्तरचं अशा पद्धतीने ओपन करून घेऊयात हे अस्तर. तर बघू शकता अशा पद्धतीने मी अस्तर घेतलेला आहे. तर बंद साईडने पाठीमागचा भाग टाकायचा आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडे चौदा, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे साडे पंधरा. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि साडे पंधरा इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, तर हा ब्लाऊज boatneck असल्यामुळे हे तर मी शोल्डर घेणार आहे साडेसात इंच आणि मुंडा देखील घेणार आहे साडेसात इंच. तर मार्किंग केलेले आहे त्यावरती अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. हा ब्लाऊज अडतीस साईजचा आहे, तर अडतीसचा चौथा भाग करून घ्यायचा आहे साडेनऊ आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहे साडेदहा आणि साडे अकरा. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि साडे अकरा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर साडे अकरा इंचाला मार्किंग करून झाल्यावरती या साडे अकरामधून अर्धा इंच कमी करायचा आहे आणि खाली कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने अकरा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. ओके, तर मुंड्याला गोलाकार देण्यासाठी या काटकोनातून सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने गोलाकार हा देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर बंद साईडने साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली देखील साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा जो चौकोन आहे तो आपल्याला आखून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर गोलाकार देण्यासाठी या काटकोनातून पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने गोलाकार हा देऊन घ्यायचा आहे. ओके, या ब्लाऊजचा खोल गळा आहे साडे अकरा इंच. तर अशा पद्धतीने साडे अकरा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि खालच्या साईडने देखील साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि वरच्या साईडने अशा पद्धतीने अर्धा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून पुढे देखील अशा पद्धतीने साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर या गळ्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे बघा. थोडंसं डॉट डॉट करत हलक्या हाताने आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कशाही पद्धतीने आकार देऊ शकता. तर मी हा अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने आकार देऊन झालेला आहे. तर आकार दिलेला आहे ना त्यावरतीच कटिंग करून घ्यायची आहे. तर अगोदर आपण पाठीमागचा भाग कटिंग करून घेऊयात. पाठीमागचा भाग कट करून झाल्यावरती जे उरलेलं अस्तर आहे त्यावरती हा जो गळा आहे, जो पाठीमागचा भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे बघा. तर बघू शकता मी अशा पद्धतीने ठेवलेला आहे. तर याच्या साईडच्या कडेने मार्किंग करायचे आहे आणि पूर्ण उंचीमध्ये आपल्याला दोन इंच ॲड करायचे आहेत. तर पाठीमागच्या भागामध्ये आपण एक इंच ॲड केलेले आहे, तर समोरच्या भागामध्ये दोन इंच ॲड करायचे आहेत. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडे चौदा, तर त्यात आपल्याला दोन इंच ॲड करायचे आहेत, साडे पंधरा आणि साडे सोळा. तर अशा पद्धतीने साडे सोळा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग करून त्यावरती आखून घ्यायचं आहे बघा. आणि आखून झाल्यावरती त्यावरती कटिंग करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने चारही साईडनी आखून घ्यायचं आहे. फक्त खालच्या साईडने एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. बाकी अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे आणि मार्किंग करून झाल्यावरती कटिंगसुद्धा करून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग करून झालेली आहे. तर बघू शकता हा जो वरच्या साईडचा भाग आहे तो पाठीमागच्या साईडचा भाग आहे आणि हा जो भाग आहे तो समोरच्या साईडचा भाग आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे आणि कटिंगसुद्धा करून घेतलेली आहे. तर फोर टकचे आपण मार्किंग करून घेऊया. तर त्यासाठी मुंड्याला अशा पद्धतीने अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि त्यावरतीच कटिंग करून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने. ओके, तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि पुढचा गळा टाकायचा आहे. तर पुढचा गळा घेणार आहे ते मी साडेपाच इंच. तर अशा पद्धतीने साडेपाच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे.
ओके, तर गोल आकार देण्यासाठी या काटकोनातून पावणे इंचाला मार्किंग करायचे आहे आणि गोल आकार हा देऊन घ्यायचा आहे. ओके, क्रॉसपट्टीची मार्किंग करण्यासाठी एका साईडने चार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मुंडेच्या साईडने तीन इंचाला मार्किंग करायचे आहे. म्हणजे समोरचा जो भाग आहे त्या साईडने चार इंचाला आणि मुंडेच्या साईडने तीन इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि याचे निम्म घ्यायचं आहे. हा टेप अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि मार्किंग केलेले आहे तिथून खाली अर्धा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मासोळी टाईप हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने मार्किंग केल्यावरती त्यावरती कटिंग करून घ्यायची आहे. ओके, तर बघा क्रॉसपट्टी निघलेली आहे आपली. तर हा समोरचा गळा आहे तो देखील आपण कट करून घेऊयात. ओके, तर हा समोरचा गळा आहे त्या साईडने अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे. साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून वरती साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली दीड इंचाला मार्किंग करायचे आहे. बघा फोर टकची मार्किंग करण्यासाठी हा टेप अशा पद्धतीने वळवायचा आहे आणि परत एकदा दीड इंचाला मार्किंग करून अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे. परत एकदा मुंडेच्या साईडने देखील अशाच पद्धतीने दीड इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग करून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने बगलाला देखील दीड इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग करून घ्यायचे आहे. तर बघू शकता फोर टकची मार्किंग करून झालेली आहे. तर अशा पद्धतीने समोरचा जो भाग आहे तो आपला तयार झालेला आहे. बघा मार्किंग करून झालेली आहे. तर हे जे उरलेलं अस्तर आहे यावरती आपण बाहीची कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता हे जे उरलेलं अस्तर आहे ते इथं मी घेतलेलं आहे बाहीची कटिंग करण्यासाठी. तर हे अस्तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि बंद साईडने बाहीची लांबी टाकायची आहे. तर या बाहीची लांबी आहे दहा इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहेत अकरा. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि अकरा इंचाला मार्किंग करायचे आहे. आणि इथून पुढे आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे, म्हणजेच अडतीसचा चौथा भाग. तर अडतीसचा चौथा भाग होतो साडेनऊ. तर इथं अस्तर कमी असल्यामुळे बघा आठच येते. तर शिलाई करताना थोडंसं जॉईन करून घ्यायचं आहे बघा. तर इथं मी आठ इंचाला मार्किंग करत आहे आणि मार्किंग करून झाल्यावरती तिथून पुढे देखील दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि त्यावरती आखून घ्यायचं आहे.
तर या बाहीला आकार देण्यासाठी याचे निम्म घ्यायचं आहे, आठचे निम्म चार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे. आणि आपल्या डोळ्यांचा आकार असतो ना, अशा पद्धतीने याला आकार हा देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता आकार देऊन झालेला आहे. तर आकार दिलेला आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. दंडघेर आहे आपला सहा इंच, तर त्यात आपल्याला दोन इंच ॲड करायचे आहे, सात आणि आठ, तर बरोबर आहे आठ इंच. तर अशा पद्धतीने ही बाही जी आहे ती ओपन करायची आहे आणि आतल्या साईडचा जो आकार आहे तो देखील कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ही जी बाहीची कटिंग आहे ती करून झालेली आहे बघा. तर शिलाई करताना या साईडने अर्धा इंच आणि ह्या साईडने अर्धा इंच अशा पद्धतीने पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि त्यावरती जोडून कटिंग करून जोडून घ्यायची आहे, म्हणजे बरोबर साडेनऊची बाही आपली तयार होईल. तर अशा पद्धतीने हे जे आहे ते ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्यावरती एक एक पार्ट ठेवणार आहे आणि कटिंग करून घेणार आहे. तर बंद साईडने हा जो पाठीमाग पाठीमागचा भाग आहे तो ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि कटिंग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पाठीमागचा भाग, समोरचा भाग आणि बाहीची कटिंग फोर टक्स ब्लाऊजची, boatneck फोर टक्स ब्लाऊजची संपूर्ण कटिंग डायरेक्ट अस्तरवरती कशी करायची अडतीस साईजची, हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असावा. प्लीज व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवरती जर नवीन असाल आणि अजून जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि जरी काही समजलं नसेल या व्हिडिओबद्दल, या कटिंगबद्दल, तर मला कमेंट करून नक्कीच विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. सो आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.